नमस्कार मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टार्गेट एम पी एस सी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्र हो, आजपासून आपण दररोज तुम्हाला रोजच्या रोज महत्त्वाच्या परीक्षाभिमुख असणाऱ्या महत्त्वाच्या चालू घडामोडी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वांनी
ठीक आहे, तर तुम्ही सर्वजण मला जॉईन व्हाल. पाहू आपण एक पाच दहा मिनिट आपण वेट करू आणि मग आजचा व्हिडिओ आपण व्यवस्थित सुरू करूया. मित्र हो, या हस्तलिखित चालू घडामोडी नोट्स तुम्हाला चालू घडामोडी नोट्स तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवरती देखील भेटतील. Target M P S C Sandeep नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. Target M P S C Sandeep या टेलिग्राम चॅनलवरती देखील भेटतील. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला मी देतो, त्या ठिकाणी एक पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणी वाचू शकता. आणि याच नोट्सच्या आधारे आपण किंवा याच नोट्स आपण तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपात देखील देणार आहोत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टार्गेट एम पी एस सी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
या ठिकाणी आपण डिस्कशन करणार आहोत दररोज.
आज आपण डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहणार.
आता हे जे आहेत या दोन म्हणजे पुढच्या उद्याच्या दिवसाचे आहेत आणि शक्यतो आपण सकाळी सकाळी सात सहा ते सातच्या दरम्यान दररोज चालू घडामोडी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, पाहू आपण जितके आपल्याला मित्र जुळतील, जितके आपले तयारी करणारे मित्र जुळतील त्यांना घेऊन हळूहळू आपण आपण अभ्यास करूया, डिस्कशन करूया. चालू घडामोडी एकदम आपल्या सर्वांच्या चालू घडामोडी हा घटक जो आहे तो सर्वांचा व्यवस्थित बनला पाहिजे, त्याचे मार्क्स आपले चुकले नाही पाहिजेत. ठीक आहे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हा घटक जो आहे तो सर्वांचा व्यवस्थित बनला पाहिजे, त्याचे मार्क्स. ठीक आहे, तर चेक करत होतो आपण आवाज वगैरे येतोय का सर्वांना?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टार्गेट एम पी एस सी या यूट्यूब चॅनलवर
आवाज तर सगळ्यांना व्यवस्थित येतोय. फक्त आता आपण सगळेजण जोडण्याची किंवा सगळेजण येण्याची वाट पाहूया.
नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या सुरू करू.
एक पाच मिनटं आपण त्यांचा वेट करूया आणि मग सुरुवात करूया. ठीक आहे, दररोज नियमित चालू घडामोडी तुम्हाला मी देत राहीन देत राहीन. तुमच्या इतर मित्रांना देखील आपल्या या चॅनलशी जोडा आणि व्यवस्थित अभ्यास चालू राहू द्या. क्लास नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही या माध्यमातून जर माझ्याशी कनेक्ट राहिलो तर नक्कीच तुमचं जी एस असेल जी एस असेल, चालू घडामोडी असतील किंवा चालू घडामोडी अंतर्गत, ठीक आहे, जे काही जी एसचा भाग येईल, जनरल स्टडीजचा भाग येईल, मग त्यामध्ये हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, सायन्स असेल किंवा इतर काही जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, हे सर्वमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर मग सुरू करू.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या डिजिटल आपलं स्वागत आहे.
human डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार वीस जाहीर झालेला आहे आणि हा एच डी आय म्हणजेच मानवी विकास अहवाल किंवा निर्देशांक दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्येच दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्येच U N D P United Nations Development Programme या संस्थेद्वारे दरवर्षी जाहीर केला जातो आणि यावर्षी देखील जाहीर केलेला आहे.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. ठीक आहे, तर सुरू करूया.
ठीक आहे. सोळा डिसेंबर पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी हा U N D पीचा H D I human development index जाहीर झालेला आहे आणि याच्यामध्ये वरवर पाहता भारताचा क्रमांक घसरलेला आपल्याला दिसेल, पण तसं काही झालेलं नाही आहे. क्रमांक जरी घसरला असला तरी भारत हा उच्च मानव विकास अहवाल या गटामध्ये त्याची आता भारताची वर्गवारी करण्यात आलेली आहे. ठीक आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S सी या
जरी दोन हजार एकोणीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे एकोणतीसवा होता तरी मात्र दोन हजार वीसमध्ये ठीक आहे एकशे एकतीसवा क्रमांक आता आत्ता आपला आहे आहे.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या
ठीक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एकशे एकोणतीसवा क्रमांक होता, काय हरकत नाही. दोन हजार अठरामध्ये एकशे तीसवा क्रमांक होता. मात्र जर पाहिलं आपण तर आपले जे काही मार्क्स आहेत किंवा गुण आहेत किंवा आपण त्याला निर्देशांक म्हणतो अशा प्रकारचे, ते वाढलेले आहेत, ते आपण व्यवस्थित पुढे पाहूया. ठीक आहे. आता एकशे एकोणनव्वद देशांच्या यादीमध्ये भारताचा एकशे एकतीसवा क्रमांक आहे. आता एकशे एकतीसवा क्रमांक हा आकडा तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामने हे जाहीर केलेलं आहे. टॉप पाच देश कोणते आहेत तर नॉर्वे आहे. नॉर्वे खूप दिवसापासून खूप दिवसापासून नॉर्वेच नंबर एकला हा नॉर्वे देश आहे त्या ठिकाणी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
ठीक आहे. आणि मग दोन नंबरला नॉर्वेचा जर पहा, नॉर्वेचा निर्देशांक किती आहे तर शून्य पॉईंट शून्य पॉईंट नऊशे सत्तावन्न इतका आहे, शून्य पॉईंट नऊशे सत्तावन्न इतका आहे. आणि मग त्यानंतर आयर्लंड शून्य पॉईंट नऊशे पंचावन्न, त्यानंतर स्वित्झर्लंड नऊ शून्य पॉईंट नऊशे पंचावन्न, म्हणजे आयर्लंड आणि स्वित्झर्लंड हे दोन नंबरलाच आहेत. ठीक आहे. आणि मग तीन नंबर त्यांनी स्किप केलेला आहे, डायरेक्ट चार नंबर दिलेला आहे, कारण आयर्लंड आणि स्वित्झर्लंड त्या ठिकाणी दोन नंबरवर आहेत, दोन देश, त्यामुळे ते तिसरा क्रमांक त्यांनी स्किप केलेला आहे. त्यानंतर मग चौथ्या क्रमांकावर हाँगकाँग आहे. चीनमधला जो काही प्रदेश आहे, चीनमधलाच हा एक चीनमधलंच एक राज्य आहे असं आपण म्हणू शकतो, कारण चीन व चीनचं त्या चीनचं प्रशासन हाँगकाँगमध्ये चालतं आहे. ठीक आहे. हाँगकाँग त्या ठिकाणी लोकशाही, हाँगकाँगमध्ये लोकशाही निर्माण करण्यासाठी किंवा हाँगकाँग एक वेगळा राष्ट्र तयार होण्यासाठी तो प्रयत्न करत आहे, मात्र चीन काही त्यांना सोडत नाही आहे, अशा अशी काहीतरी परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
नमस्कार विद्यार्थी नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
तर तो हाँगकाँग देखील त्या ठिकाणी त्यांचा मानव विकास अहवाल देखील चांगला आहे, निर्देशांक चांगला आहे, शून्य पॉईंट नऊशे एकोणपन्नास, म्हणजे जितका निर्देशांक जास्त तितका त्या ठिकाणचा एच डी I चांगला असतो किंवा तिथला मानव विकास अहवाल चांगला असतो.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू पाहत आहोत.
ठीक आहे, शून्य एच डी I म्हणजे शून्य निर्देशांक म्हणजे त्या ठिकाणी अत्यंत खराब का कामगिरी असं त्याचा अर्थ होतो. आणि जर एक असं जर असेल, पूर्ण अंकात एक जर असेल तर त्या ठिकाणची कामगिरी सर्वात उत्तम आहे अशी समजली जाते. ठीक आहे, तर त्यानंतर आईसलँड, आईसलँडचा देखील चार क्रमांक आहे, हाँगकाँग आणि आईसलँडचा देखील चार क्रमांक आहे आणि जर्मनी त्या ठिकाणी शून्य पॉईंट नऊशे सत्तेचाळीस. लिस्ट कंट्रीज म्हणजे सर्वात खालच्या स्तरावरले जे काही पाच देश आहेत ते देश कुठले आहेत, तर नायजर एकशे एकोणनव्वदव्या क्रमांकावर आहे, शून्य पॉईंट तीनशे चौऱ्याण्णव शून्य पॉईंट तीनशे चौऱ्याण्णव असा त्यांचा निर्देशांक आहे किंवा असं तितके त्यांना गुण आहेत असं आपण त्यांना त्या ठिकाणी म्हणू शकतो.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C दररोजच्या चालू
नायजर, त्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशीव्या क्रमांकावर सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक शून्य पॉईंट तीनशे सत्त्याण्णव असा त्यांचा काय आहे निर्देशांक आहे. त्यानंतर चाड, त्यानंतर साऊथ सुदान आणि बुरुंडी हे त्या ठिकाणचे देश आहेत. ठीक आहे, हे अत्यंत काय म्हणता येईल त्याला अत्यंत खराब कामगिरी करणारे हे पाच देश आहेत. नायजर सर्वात एकशे एकोणनव्वदव्या क्रमांकावर, Central African Republic, Chad, South Sudan आणि बुरुंडी. भारताचे शेजारी देश बघा, अफगाणिस्तानचा सगळ्यात खराब कामगिरी अफगाणिस्तानची आहे, एकशे एकोणसत्तरव्या क्रमांकावर अफगाणिस्तान आहे. त्यानंतर पाकिस्तान एकशे चोपन्नव्या क्रमांकावर आहे, त्यानंतर म्यानमार एकशे सत्तेचाळीसव्या क्रमांकावर आहे, त्यानंतर नेपाळ एकशे बेचाळीसव्या क्रमांकावर आहे, बांगलादेश एकशे तेहतीसव्या क्रमांकावर आहे, भूतान एकशे एकोणतीसव्या क्रमांकावर आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C target M P S C
ठीक आहे, Sri Lanka बहात्तर आणि चीन पंच्याऐंशीव्या क्रमांकावर आहे.
आज आपण
आता आपल्याला प्रश्न आला तर असं येऊ शकतो की खालीलपैकी कुठल्या देशाचा मान मानव विकास निर्देशांक असेल किंवा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असेल हो भारतापेक्षा चांगला आहे, तर कोणत्या कोणत्या देशाचा आहे बघा, तर भूतानचा चांगला आहे, त्यानंतर चीनचा चांगला आहे आणि श्रीलंकेचा चांगला आहे. या तीन देशांचा मानव विकास निर्देशांक भारतापेक्षा चांगला आहे. आणि मग बाकी श्री अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे, म्यानमार आहे, नेपाळ आहे आणि बांगलादेश, हे पाच देशांचा मानव विकास निर्देशांक भारतापेक्षा खराब आहे. भारत भारताची याच्यापेक्षा चांगली प्रगती आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर ब्रिक्स राष्ट्रांचा मानव विकास निर्देशांक जर पाहिला आपण तर ब्राझील, ब्राझील या ब्रिक्समधला बी, बीचा ब्राझील, ब्राझील या देशाचा चौऱ्याऐंशीवा क्रमांक किंवा चौऱ्याऐंशीवा क्रमांक आहे त्या ठिकाणी. त्यानंतर रशियाचा बावन्नवा क्रमांक आहे, चीनचा पंच्याऐंशीवा क्रमांक आहे, भारताचा एकशे एकतीसवा क्रमांक आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C target
ठीक आहे, दक्षिण आफ्रिकेचा एकशे चौदावा क्रमांक आहे.
दररोजच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
तर तर ह्या ब्रा जर ही राष्ट्र जर पाहिली आपण तर ब्रा याच्यामधील ब्रिक्समधील सर्व राष्ट्रांचा मानव विकास निर्देशांक भारतापेक्षा चांगला आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, दक्षिण आफ्रिकेचा देखील, ब्राझीलचा तर आहेच आहे, रशिया, चीन आणि चीन आणि दक्षिण आफ्रिका ह्या चारही देशांचा मानव विकास निर्देशांक भारतापेक्षा चांगला आहे. तुम्हाला या ठिकाणी हे लक्षात ठेवावं लागणार आहे. त्यानंतर भारताची रँक आपण आता वरतीच पाहिलं होतं की दोनने कमी झालेली आहे किंवा दोनने मानव विकास निर्देशांकामध्ये भारताचं स्थान दोनने घसरलेलं आहे. ठीक आहे, घसरलेलं आहे. तर मग ते आता आधी दोन हजार एकोणीसमध्ये एकशे एकोणतीसवा क्रमांक होता, आता एकशे एकतीसवा क्रमांक आलेला आहे दोन हजार वीसमध्ये. <clears throat> तर काही हरकत नाही, दोन हजार एक दोन अंकांनी घसरण झाली असली तरी गुणांमध्ये मात्र वाढ झालेली आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
दोन हजार वीसमध्ये शून्य पॉईंट पंचेचाळीस इतकी निर्देशांक किंवा इतकं आपल्याला इतके मार्क्स मिळालेले आहेत.
आज आपण दोन हजार वीसच्या बघूया.
दक्षिण आणि दोन हजार एकोणीसमध्ये किती होते तर शून्य पॉईंट पाचशे सदोतीस इतके मार्क होते किंवा शून्य पॉईंट पाचशे सदोतीस इतका आपला निर्देशांक होता. आपण वरती सांगितलं तुम्हाला की शून्य निर्देशांक असेल तर तो अत्यंत निकृष्ट आणि एक निर्देशांक असेल तर तो सर्वोत्कृष्ट समजला जातो. आत्तापर्यंत कुठल्याही देशाला एक निर्देशांक मिळालेला नाही. ठीक आहे. त्यानंतर मानव विकास अहवाल दोन हजार मानव विकास अहवाल मानव विकास अहवाल हा एकोणीसशे नव्वदपासून घोषित करण्यात येतो आणि याच्यामध्ये तीन देश या जगामधील जे काही देश आहेत, एकशे त्र्याण्णव देश आहेत, त्यापैकी एकशे एकोणनव्वद देश या एकशे एकोणनव्वद देशांना हा H D I H D I मार्फत एकूण तीन गटामध्ये विभाजित केलं जाते.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
तीन गटामध्ये, एक विकसित गट, दुसरा विकसनशील गट आणि तिसरा अविकसित गट.
आज आपण डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी.
ठीक आहे. आता आपण या तीन याच्यामध्ये गटामध्ये वर्गीकरण त्यांचं केलं जाते. ठीक आहे. त्याचबरोबर सरासरी आयुर्मान, शिक्षण आणि दरडोई उत्पन्न हे घटक त्या ठिकाणी विचारात घेतले जातात. एच डी आय घोषित करण्यासाठी हे तीन घटक विचारात घेतले जातात. सरासरी आयुर्मान, एक मिनिट, सरासरी आयुर्मान आणि शिक्षण आणि दरडोई उत्पन्न हे तीन घटक विचारात घेतले जातात. त्यानंतर ठीक आहे, तर आता बघा हे जे आपण चार गट म्हणतो ते गट जे आहेत की हे निर्देशा निर्देशांकानुसार ते गट ठरवले जातात. अगोदर आपण मध्यमी मानव विकास या गटामध्ये बसत होतो, म्हणजे या तिसऱ्या क्रमांकाच्या गटामध्ये बसत होतो.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आता आपण दुसऱ्या क्रमांकाच्या गटावर त्या ठिकाणी गेलेलो आहोत.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
म्हणजे बघा शून्य पॉईंट सातशे अठ्ठावन्नपेक्षा जास्त गुण ज्या देशाला पडलेले आहेत त्याला अतिउच्च मानव विकास मा अतिउच्च मानव विकास या गटामध्ये त्यांचे वर्गवारी केली जाते किंवा त्या वर्गीकृत केलं जाते, त्या गटामध्ये त्यांना ठेवलं जाते त्या देशाला. आणि जर एखाद्या देशाचा मानव विकास निर्देशांक जर शून्य पॉईंट सहाशे चाळीस ते शून्य पॉईंट सातशे अठ्ठावन्न या दरम्यान असेल तर त्याला उच्च मानव विकास गटामध्ये उच्च मानव विकास या गटामध्ये ठेवलं जाते. आता आपण आपल्याला सहाशे पंचेचाळीस इतके शून्य पॉईंट सहाशे पंचेचाळीस इतका आपला निर्देशांक आहे, तर आपण मात्र दुसऱ्या गटामध्ये या उच्च मानव विकास गटामध्ये आपण येतो. ठीक आहे. त्यानंतर शून्य पॉईंट चारशे सहासष्ट ते शून्य पॉईंट सहाशे चाळीस या दरम्यान जर एखाद्या देशाचा निर्देशांक असेल तर त्याला मध्यम मानव विकास विकास मध्यम मानव विकास या गटामध्ये त्यांना ठेवलं जाते.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू
आतापर्यंत आपण मध्यम मानव विकास या गटामध्ये होतो, आता आपण उच्च मानव विकास या गटामध्ये आहोत. ठीक आहे. त्यानंतर शून्य पॉईंट चारशे सहासष्टपेक्षा कमी शून्य पॉईंट चारशे सहासष्टपेक्षा कमी ज्या देशाला मार्क्स असतात किंवा त्याचा निर्देशांक असतो त्याला कमी मानव विकास अहवाल किंवा कमी मानव विकास या गटामध्ये ठेवलं जाते.
ठीक आहे. मग आता दोन हजार वीसमध्ये भारताला उच्च मानव विकास गटामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागणार आहे. आतापर्यंत आपण मध्यम मानव विकास गटामध्ये होतो. पाकिस्तानचे अर्थतज्ञ बघा, पाकिस्तानचे अर्थतज्ञ आपल्याला माहिती आहे मेहबूब उल हक यांना एच डी आयचे जनक असे म्हटलं जाते. ठीक आहे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचे जनक कुणाला म्हटलं जाते तर पाकिस्तानचे अर्थतज्ञ मेहबूब उल हक यांना म्हटलं जाते.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या स्वागत आहे.
ठीक आहे.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
एक मिनटं, मी एक ग्रुपवर एक शेअर करतो ही लिंक. ठीक आहे. तर पाकिस्तानचे अर्थतज्ञ मेहबूब उल हक यांना एच डी आयचे जनक असे म्हटले जाते. आणि भारताचे पण भारताचे अर्थतज्ञ अमर्त्य सेन, ठीक आहे, अमर्त्य सेन यांचं देखील मोलाचं या ठिकाणी सहकार्य होतं. एकोणीसशे नव्वदमध्ये जे काही हा मानव विकास अहवाल घोषित करण्यात आला तेव्हापासून त्यामध्ये मेहबूब उल हक आणि भारताचे अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांचा देखील मोलाचा वाटा होता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
ठीक आहे. त्यानंतर बघा या अहवालामध्ये या अहवालामध्ये भारत, कंबोडिया आणि थायलंडमधील कुपोषणाबाबत चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. ठीक आहे.
ठीक आहे. भारतामध्ये तर कुपोषणाचं प्रमाण अति आहे. भारतामध्ये जगात सर्वाधिक कुपोषित बालकं आहेत. ठीक आहे. जगाच्या एकूण बालकांपैकी एक चतुर्थांश बालकं, ठीक आहे, जवळपास पंचवीस टक्के बालकं भारतात आहेत. कोणते? कुपोषित बालकं. आणि ह्याचं प्रमाण ते बालकांची वाढ खुंटणं, ठीक आहे, जावर वाढ खुंटणं याबाबत याबाबत या एच डी आयमध्ये या अहवालामध्ये चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. भारत आणि त्याचबरोबर कंबोडिया आणि थायलंडमधील कुपोषणाबाबत चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. ही एवढी एक लाईन तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. तर आपण एच डी आयविषयी सविस्तर माहिती पाहिलेली आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
तर आपण पुढची न्यूज पाहूया. ठीक आहे.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
हां, वायू प्रदूषणामुळे पहिला मृत्यू झालेला बघा. वायू प्रदूषणामुळे पहिला मृत्यू. आता ही वायू प्रदूषणामुळे पहिला मृत्यू कसा झाला असं तुम्हाला वाटेल, पण अधिकृतरित्या एखाद्या मृत्यू सर्टिफिकेटमध्ये, ठीक आहे, डेथ सर्टिफिकेटमध्ये नोंद झालेली ही पहिली घटना आहे. ठीक आहे. त्या यांच्या आई काय एला किसा डेब्राह असं नाव आहे या मुलीचं. नऊ वर्षाची मुलगी आहे. दोन हजार तेरामध्ये हिचा मृत्यू झाला होता. आणि मग या आता ब्रिटनमध्ये असं घोषित करण्यात आलं आहे की ती वायू प्रदूषणामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. आणि वायू प्रदूषणामुळे मृत्यू पावणारी ही जगातली पहिली घटना आहे किंवा ही मृत्यूची नोंद असलेलं ही पहिली घटना आहे. ठीक आहे. म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की जर असे अशाविषयी प्रश्न जर आला तर आपल्याला ते सांगता आलं पाहिजे, ते माहीत असलं पाहिजे की वायू प्रदूषणामुळे जगातली पहिली त्या ठिकाणी पहिल्या मृत्यूची नोंद झालेली आहे ती कुठल्या देशामध्ये झालेली आहे, तर ते
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण नऊ डिसेंबर दोन
तर ते ब्रिटनमध्ये झालेली आहे असं आपल्याला सांगावं लागेल. ठीक आहे, ब्रिटनमध्ये झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण दुसरी न्यूज घेऊ. दोन हजार एकवीसच्या जी सेवन संमेलनामध्ये भारत सहभागी होणार आहे. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग सर्वांना. दोन हजार एकवीसच्या जी सेवन संमेलनामध्ये भारत सहभागी होणार आहे. ठीक आहे, बघा जी सेवन या ग्रुप ऑफ सेवन या संघटनेचा भारत सदस्य आहे का? तर नाही आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
ठीक आहे, भारत सदस्य नाही आहे. या संमेलनाचं आयोजन, तर त्याच्याविषयी माहिती पाहू आपण. या संमेलनाचं आयोजन जी सेवन या संमेलनाचं आयोजन दोन हजार एकवीसमध्ये ब्रिटनमध्ये होणार आहे.
आज आपण दोन डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
ठीक आहे, इंग्लंडमध्ये होणार आहे. आणि या हे जे संमेलन आहे ते व्हर्च्युअलच असणार आहे, ऑनलाईन असणार आहे. आणि त्याचं निमंत्रण ब्रिटनने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेलं आहे. आता दोन हजार एकवीसपासून डी से डी टेन जी सेवनचं नाव डी टेन असं होणार आहे, कारण डेमोक्रॅटिक टेन असं त्याचं नामकरण होणार आहे. डेमोक्रॅटिक टेन म्हणजे काय, तर जगातील जे काही दहा लोकशाही राष्ट्र आहेत या लोकशाही राष्ट्रांचा देश किंवा या एक लोकशाही राष्ट्रांचा संघटना अशा पद्धतीचं हे नाव राहणार आहे. म्हणून आता जी सेवनचं नाव काय होईल तर डी टेन, डी इलेवन व्हावं असं अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प किंवा अमेरिकेनं असं सुचवलं होतं, पण मात्र ते न स्वीकारता ब्रिटनने डी टेनच त्या ठिकाणी केलेलं आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर अठरा डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
आणि हे महत्त्वाचं आपल्यासाठी याच्यासाठी आहे, कारण पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीसला भारत देखील या डी टेनमध्ये सहभागी होणार आहे किंवा डी टेनचा सदस्य राहणार आहे. ठीक आहे, दोन हजार एकवीसमध्ये भारत, दक्षिण कोरिया आणि ऑस्ट्रेलिया या तीन राष्ट्रांना जी सेवनमध्ये स्थान मिळणार आहे. आणि मग त्यांचं नाव देखील काय होणार आहे तर डी टेन असं होणार आहे, म्हणजे डेमोक्रॅटिक टेन असं त्याचं लोकशाहीवादी दहा राष्ट्र असं त्याचं नाव होणार आहे. ठीक आहे, म्हणजे जी सेवनची स्थापना कधी झाली होती तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या जी सेवनची स्थापना झाली होती. ग्रुप ऑफ सेवन असं त्याचं नाव आहे, ग्रुप ऑफ सेवन. आणि त्या ग्रुप ऑफ सेवनमध्ये कुठले कुठले देश होते पहा. आता हे हे देश तुमच्या लक्षात राहिले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
U S A म्हणजे America, Britain, France, Germany, Italy, Canada आणि जपान.
आज आपण दोन डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी
ठीक आहे, हे असं तुम्हाला सरळ सांगून दिलं. पण जर तुम्ही आता इथं पाहिलं यू एस ए आणि कॅनडा हे दोन राष्ट्र कुठले आहेत तर उत्तर अमेरिकेमधील आहेत. यू एस ए म्हणजे अमेरिका आणि कॅनडा. ठीक आहे, आणि ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी, इटली हे चार जर राष्ट्र पाहिलं आपण, हे चार जर देश पाहिले तर हे युरोप खंडातील आहेत. ठीक आहे, इटली, जर्मनी, फ्रान्स आणि ब्रिटन. ठीक आहे, याच्यामधले दोन ब्रिटन आणि फ्रान्स याच्यामधले हे दोन जे आहेत हे तर संयुक्त राष्ट्राचे जे काही सुरक्षा परिषद आहे या सुरक्षा परिषदेमध्ये हे दोन आहेत, आणि जर्मनी आणि इटली हे म्हणजे हे चार युरोपीय युरोप खंडामधील चार राष्ट्र, कॅनडा आणि यू एस ए आणि जपान. जपान हा आपल्या आशिया खंडातील देश. आशिया खंडातील एकमेव देश कुठला आहे? जपान आहे.
नमस्कार विद्यार्थी TARGET M P S C या न्यूजमध्ये स्वागत आहे.
चीन जी सेवनमध्ये येत नाही. ठीक आहे. आता डी टेनमध्ये देखील चीन नाही आहे, त्या ठिकाणी भारताला स्थान मिळत मिळत आहे.
आज आपण डिसेंबर दोन हजार वीस पाहत आहोत.
ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. डी टेनमध्ये भारत. आता दुसऱ्या खाली तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की डी टेनमध्ये जी सेवन या संघटनेचं नामकरण डी टेन असं होत आहे, तर या डी टेनमध्ये तीन नवीन राष्ट्रांची त्या ठिकाणी नवीन राष्ट्रांचं विलिनीकरण करण्यात आलं किंवा नवीन राष्ट्रांचा समावेश करण्यात आला आहे, तर त्यापैकी खालीलपैकी एक राष्ट्र नाही ते ओळखा, असं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. मग त्यामध्ये दुसरा कुठलाही एक राष्ट्र चीन असू शकतो नाव, हं? मग त्यामध्ये भारत, दक्षिण कोरिया आणि ऑस्ट्रेलिया किंवा इथं दुसरा कुठलाही देतील ते तुम्हाला. हे तीन राष्ट्र तर आहेतच, इथं दुसरा दिला तर ते असणार नाही. या सात सोडून हे सात सोडून हे तीन, ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया आणि भारत. म्हणजे आता बघा जी सेवनमध्ये जी सेवनचं डी टेन झालं, या डी टेनमध्ये आशिया खंडातील तीन देश आहेत बघा, दक्षिण कोरिया, भारत आणि जपान.
नमस्कार विद्यार्थी TARGET M P S C स्वागत आहे. पाहत आहोत.
हे लक्षात राहण्यासाठी सोपं आहे. ऑस्ट्रेलियामधला ऑस्ट्रेलिया एकच आहे. दक्षिण कोरिया, भारत आणि जपान हे तीन देश झाले. अमेरिका, उत्तर अमेरिकेमधील दोन देश, अमेरिका खंडातील दोन देश, कॅनडा आणि यू एस ए, ऑस्ट्रेलिया खंडातील एक ऑस्ट्रेलिया आणि युरोपमधील हे चार देश. अशा पद्धतीने आफ्रिका खंडातील एकही देश या डी टेनमध्ये नाही आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढची न्यूज पाहूया. Golden Peacock Environment Management Award दोन हजार वीस जाहीर झालेला आहे. SAIL Steel Authority of India Limited या कंपनीला पर्यावरण क्षेत्रातील हा महत्त्वाचा पुरस्कार आहे. ठीक आहे, पर्यावरण क्षेत्रातील महत्त्वाचा पुरस्कार आहे आणि म्हणून आपण तिची ह्या ठिकाणी न्यूज घेतलेली आहे. सेल म्हणजेच भारत, ही सेल ही भारतातील Steel Authority of India Limited ही भारतातील महत्त्वाची आघाडीची स्टील किंवा पोलाद उत्पादक कंपनी आहे.
नमस्कार विद्यार्थी, डिसेंबर
या कंपनीची स्थापना एकोणीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी झालेली आहे. हेडक्वार्टर कुठं आहे तर नवी दिल्ली येथे आहे. सेलची स्थापना लक्षात ठेवा एकोणीसशे चोपन्न आणि ही एक महारत्न कंपनी आहे. ठीक आहे, महारत्न कंपनी. आपल्याला आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की महारत्न कंपन्या कोणकोणत्या आहेत. एकूण दहा महारत्न कंपन्या आहेत, त्या कोणकोणत्या आहेत तुम्हाला जे ज्यांना माहिती आहे त्यांनी पूर्ण आपले दहाचे दहा नावं मस्तपैकी इथं टाकून द्यायचे आहेत, जे की तुमचं पटकन रिव्हिजन होऊन जाईल. आठवायचं टाकून द्यायचं, आठवायचं टाकून द्यायचं. तिथं जर पर्यायामध्ये दिलं तर पर्यायामधून कोणी सांगेल, पण तुम्हाला ते आठवले पाहिजे दहाचे दहा नावं. ठीक आहे, तर ही दहा महारत्न कंपन्यांपैकी एक आहे SAIL, Steel Authority of Steel Authority of India, Bharat Ratna कंपनीचा तिला महारत्न कंपनीचा तिला दर्जा मिळालेला आहे. आणि चौदा नवरत्न कंपन्या आहेत, चौऱ्याहत्तर मिनीरत्न कंपन्या आहेत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TARGET M P S C या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
ठीक आहे, सध्या दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार, आता डिसेंबर दोन हजार वीसच्या म्हणलं तरी काही हरकत नाही, काहीच बदललेलं नाही आहे ते.
आज आपण डिसेंबर दोन हजार वीस.
दहा मान महारत्न कंपनी, चौदा मिनी नवरत्न आणि चौऱ्याहत्तर मिनीरत्न. ठीक आहे, चौदा नवरत्न आणि दहा महानर महारत्न. महारत्न तुम्हाला प्रश्न परीक्षेला येऊ शकते, ते दहाचे दहा तुम्हाला माहीत राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा जे काही तिसरा पेपर आहे आपला, ठीक आहे, तिसरा पेपर जो आहे त्या पेपरमध्ये तुम्हाला तिसरा सॉरी चौथा पेपर आहे आपला, नाही का, चौथ्या पेपरमध्ये ते तुम्हाला येऊ शकते. विज्ञान अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान हा जो जी एस पेपर फोर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्याविषयी माहिती येऊ शकते. आणि गोल्डन पिकॉक अवॉर्ड हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून दिला जातो. मग भारतामधील काही सार्वजनिक कंपनी आहेत, मोठ्या कंपनी आहेत, त्या कंपन्यांना हा अवॉर्ड दिला जातो.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target
त्यानंतर बघा P S L V C fifty launch successfully. ठीक आहे, हे जे यान आहे ते आता श्रीहरिकोटा आजच म्हणजे साडेचार साडेतीन वाजता तीन वाजून एक्केचाळीस मिनिटाला हे P S L V C fifty launch झालेलं आहे सतरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पावणे चार वाजता.
आज आपण डिसेंबर दोन हजार
ठीक आहे, आणि हे पी एस एल व्हीचं बावन्नवं उड्डाण होतं. पी एस एल व्हीचं हे बावन्न उड्डाण होतं. देशाचा बेचाळीसवा communication satellite C M S म्हणजेच कम्युनिकेशन सॅटेलाईट झिरो वन हा आहे आणि तो बेचाळीसवा आहे देशाचा कम्युनिकेशन सॅटेलाईट. <coughs> तो आता जी सॅट बाराची जागा घेणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, फक्त जी सॅट बाराची जागा घेणार आहे. दोन हजार अकरामध्ये हे जी सॅट बारा लॉन्च झालं होतं. आता याचं जी सॅट <coughs> याचं <coughs> या सी एम एसचं दुसरं नाव असणार आहे, C M S C M S zero वनचं दुसरं एक नाव आहे जी सॅट बारा आर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या स्वागत आहे.
ठीक आहे, <coughs> सी सॅट बारा आर आहे इथं लिहिलं आपण, सी सॅट जी सॅट बारा आर असं एक त्याचं दुसरं नाव असणार आहे, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
आपण डिसेंबर दोन हजार
हा जे हे जे मिशन आहे हे जे मिशन सात वर्षे चालणार आहे, <clears throat> पुढचे सात वर्षे दोन हजार आता एकवीसपासून म्हणजे जवळपास दोन हजार सत्तावीसपर्यंत हे मिशन चालणार आहे. श्रीहरिकोटा इथून सतीश धवन प्रक्षेपक जे काही केंद्र आहे श्रीहरिकोटा येथील त्या ठिकाणाहून हे हे प्रक्षेपित केलेलं आहे. श्रीहरिकोटा इथून हे प्रक्षेपित झालेलं सत्याहत्तर उड्डाण आहे. ठीक आहे, आपत्ती व्यवस्थापन आणि इंटरनेटसाठी याची मदत होणार आहे. याचं वजन जर आपण पाहिलं तर चौदाशे पंचवीस किलोग्रॅम आहे. प्रक्षेपक P S L V X L C fifty या प्रक्षेपकाद्वारे किंवा या रॉकेटद्वारे हे प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे.
नमस्कार नमस्कार सी स्वागत आहे.
अंदमान निकोबार बेट आणि लक्षद्वीप यांच्या कक्षेत येणार आहे.
आज आपण डिसेंबर दोन हजार वीसच्या
ठीक आहे, तर ह्या इतक्या अतिशय महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी पाहिलेलो आहे. आता उद्यापासून मित्रांनो आपण उद्यापासून सकाळी सहा ते सात, ठीक आहे, किंवा सहा ते सहा सहा ते सात या वेळेमध्ये सकाळी साडे म्हणजे सहा ते सात या वेळेमध्ये दररोज नियमित चालू घडामोडी घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि इतरही काही परीक्षाभिमुख महत्त्वाचे काही पॉईंट घेऊन आपण या चॅनलवरती तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्ही हे चॅनल जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्या मित्रांना देखील आपल्या चॅनलशी जोडा. ठीक आहे, तर तुमच्या काही काही ओके, thank you.
नमस्कार विद्यार्थी नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
Thank you, thank you Sunita madam, thank you.
आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत.
तर सेशन आपलं कसं वाटलं सांगा, तुमच्या मित्रांना, इतरही मित्रांना सांगा, तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता हे देखील सांगा. म्हणजे त्या पद्धतीनं आपण या जी एस चालू घडामोडी अंतर्गत आपल्याला जास्तीत जास्त जी एस कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, मी देखील स्वतः तयारी करत असतो, त्याच्यामुळं तुम्हाला स्वतः तयारी करत असतो, त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही मागचे पेपर विश्लेषण कराल, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही मागचे पेपर विश्लेषण कराल, तुम्ही कुठल्याही परी कुठलीही परीक्षा द्या, काही हरकत नाही, जीही परीक्षा देणार असाल ती परीक्षा देण्याच्या अगोदर तुम्ही मागचे पेपर विश्लेषण आणि सिलॅबस सिलॅबस ओके सिलॅबस मागचं पेपर विश्लेषण आणि त्या परीक्षेला असलेला सिलॅबस हे तुमच्या पुढं असणं गरजेचं आहे. कारण एम पी एस सी किंवा स्पर्धा परीक्षा हे मोठं महासागर आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C YouTube चॅनलवर
त्या महासागरामध्ये जर तुम्हाला तुमच्या किनाऱ्यापर्यंत जायचं असेल तर तुम्हाला हे दोन काय म्हणता येईल त्याला दीपस्तंभ तुमच्या समोर असणं गरजेचं आहे.
आज आपण नऊ डिसेंबर
तर त्या दीपस्तंभांना समोर ठेवून आपण त्या महासागराच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीचं हे एम पी एस सी महाजाळ आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं आणि या महाजाळामध्ये तुम्हाला व्यवस्थित त्या किनाऱ्यापर्यंत नेण्यासाठी नेण्याचा नेण्यासाठी तुमच्या तुमच्या प्रयत्नांमध्ये एक माझं छोटंसं योगदान देण्याचं या ठिकाणी मी या target M P S C चॅनेलच्या माध्यमातून करणार आहे, बिलकुल करणार आहे आणि ते आपण नियमित करत राहू. तर परत आपण उद्याच्या एकोणीस डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. ठीक आहे, तर सुरू करू.